सरकार देखील आता स्थापन झालेलं आहे मात्र विरोधक जे आहे ते अद्यापही पराभव मानायला तयार नाही कुठेतरी वरती खापर फोडलं जाते आणि या विरोधात केंद्र पातळीवरती देश पातळीवरती एक आंदोलन उभारण्यासाठी आज विरोधकांची बैठक दिल्लीमध्ये होती कसं विरोधकांची संख्या एका बैठकीपुरतंच मर्यादित राहिल्यामुळे त्यांना बैठक घेतल्याशिवाय पर्याय नाही विरोधकांची संख्या मोठी असते तर काय ते सभाही घेतल्या असते शेवटी आज त्यांना त्यांच्या खालचं केडर पळून जाऊ नये त्यांचे आमदार जाऊ नये त्यांचे खासदार जाऊ नये यासाठी एक असं वातावरण तयार करणं आवश्यक वाटतं जेणे की जे काही उरलेले लोकं आहेत ते तरी बरोबर राहावेत हा सगळा एक ज्याला म्हणतो रडीचा डाव आहे यावर अनेक आमचे नेते बोललेले आहेत ई व्ही एमवर शंका घेणं आता आम्ही स्वतः काउंटिंग उभं होतो त्या काउंटिंगमध्ये जिदं जिदं आम्हाला अपेक्षित होतं तिथं मतदान पडलं जिथं अपेक्षा होती तिथं मतदान नाही पडलं आणि त्यामुळे जनसामान्य माणसांनी महायुतीला कौल दिलेला आहे या पुढेही देत राहणार आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेलं हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार म्हणून या पुढच्या पाच वर्ष काम करायला कटिबद्ध आहे काँग्रेस देखील हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती किंवा बांगलादेशमध्ये होणाऱ्या अत्याचार जे आहेत त्याच्या आता कुठेतरी रस्त्यावर उतरताना दिसत आहेत निवेदने दिली जात आहेत काय वाटतं उशिरा सुचलेलं शहा उशिरा सुचलेलं शहाण पण नाहीये हे मताच्या बेरजेचं राजकारण करायचा प्रयत्न काँग्रेस करत आहे त्यांची भावना हिंदूंबद्दल नाहीच आहे पण संगमनेरमध्ये झालेला पराभव किंबोना अतर ठिकाणी झालेला पराभव म्हणजे लोकसभेमध्ये जेव्हा आमचा पराभव झाला ज्या प्रकारे झाला ज्या कारणांमुळे झाला तेव्हा त्या गोष्टी चांगल्या वाटत होत्या पण लोकसभेमध्ये झालेल्या प्रकारानंतर जो आज विधानसभेमध्ये हिंदू जागा झाला प्रत्येक ठिकाणी हिंदू समाजाचा प्रत्येक मतदार बाहेर पडला आणि महायुतीच्या बाजूने कौल दिल्यानंतर त्यांना ही जाग आली की आता आपल्याला हिंदूंची पण गरज आहे ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली पण त्यांचे डोळे उशिरा उघडलेत आता ते दोन्ही कुठूनही हुकणार एवढंच मी सांगतो